लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना त्यांच्या खात्यात दर महिन्याला 1500 रुपये दिल्याने त्यांच्या दैनंदिन खर्चाला हातभार तर लागलाच, शिवाय यापैकी काही महिलांनी छोट्या मोठ्या व्यवसायाची सुरुवात केल्याचे उदाहरणही पाहायला मिळाले. अखेरच्या दिवसापर्यंत या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी लाभार्थी महिलांनी एकच गर्दी केली होती. विशेषतः महिला मतदार वर्गामुळे राज्यात महायुती सरकारबद्दलची वातावरण निर्मिती तयार झाली. या योजनेचा फायदा असा की यावेळी जास्तीत जास्त महिलांनी बाहेर पडून महायुती सरकारला भरभरून मतदान केलं. विधानसभा निवडणुकीआधी महायुती आणि महाविकास आघाडीकडून जाहीरनामे प्रकाशित करण्यात आले होते. खरं तर महाविकास आघाडीने सुरुवातीला लाडकी बहीण योजनेला प्रकर्षाने विरोध केला. एवढंच नाही तर या योजनेच्या विरोधात कोर्टातही धाव घेतली. प्रसंगी आपलं सरकार आल्यास ही योजना बंद करण्याचेही मनसुबे आखले. शेवटी मतं मिळवण्यासाठी मात्र त्यांनी स्वतःच आपल्या घोषणापत्रात महिलांना 3000 रुपये देण्याचं जाहीर केलं. तर दुसरीकडे महायुती सरकारने आपल्या घोषणापत्रात लाडक्या बहिणींना 1500 रुपयांवरून 2100 रुपये देण्याची घोषणा केली होती. दरम्यान महायुती सरकार प्रचंड बहुमताने निवडून आल्यानंतर योजनेचे पैसे कधी मिळणार असा प्रश्न सर्वांना पडला. त्यानंतर सरकारकडून डिसेंबर महिन्याचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला. डिसेंबर महिन्यापर्यंत या योजनेअंतर्गत पात्र महिलांना 9000 रुपये मिळाले आहेत. काही दिवसांपूर्वी लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये बदल करण्यात येणार असल्याची माहिती पुढे आली होती. यावर स्वतः मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण दिले. त्यांनी सांगितल्यानुसार या योजनेबाबत अनेक तक्रारी शासनाला प्राप्त झाल्या आहेत. अनेक महिलांनी योजनेच्या निकषात बसत नसतानाही अर्ज केलाय, त्यामुळे त्या अर्जांची छाननी करण्यात येणार आहे. काही महिलांकडून 2 वेळा अर्ज भरणे, चुकीचे हमीपत्र दाखल करणे, सरकारी नोकरीत रुजू होणे, काहींचे प्रमोशन झाल्याने उत्पन्नात वाढ होणे, 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असणे अशा काही विभागांकडून तर काही स्वतःहून केलेल्या तक्रारी सरकारकडे प्राप्त झाल्या. या सगळ्या तक्रारींबाबत काही महत्त्वपूर्ण पावलं उचलण्यात येणार आहे. यात 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिला देखील योजनेचा लाभ घेत असल्याने इन्कम टॅक्स विभागाकडून डेटा घेऊन अशा अर्जांची माहिती घेण्यात येणार आहे. तसेच एखादी महिला दुसऱ्या कुठल्या शासकीय योजनेचा लाभ घेत असल्यास त्याबाबतही विचार केला जाईल. उदाहरण घ्यायचं झाल्यास एखाद्या महिलेला नमो शेतकरी योजनेमार्फत 1000 रुपयांचा लाभ मिळत असेल तर त्या महिलेला लाडकी बहीण योजनेअंतर्गत वरचे 500 रुपये देण्यात येईल. तसेच ज्यांच्याकडे चारचाकी वाहने आहेत आणि ज्यांना शासकीय नोकरी असेल त्या महिलांचा डेटा तपासण्यात येणार आहे. आधार कार्ड आणि बँक खात्याचे नाव जुळत नसल्यास तो अर्ज वगळण्यात येईल. या योजनेमार्फत 2.5 कोटी महिलांना लाभ देण्यात येतो. मात्र आता या योजनेचे निकष बदलण्यात येणार असल्याची माहिती पसरली होती. परंतु लाडकी बहीण योजनेचे निकष जुनेच असून फक्त अपात्र अर्जांची छाननी करण्यात येणार असल्याची माहिती आदिती तटकरे यांनी दिली. तसेच यात सरसकट छाननी होणार नसल्याचंही त्यांनी सांगितलंय. आता जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार हा सर्वांना पडलेला मोठा प्रश्न. त्याहीपेक्षा मोठा प्रश्न म्हणजे लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी मिळणार? तर येत्या 26 जानेवारीपर्यंत महिलांना या महिन्याचा लाभ मिळणार आहे.
त्यासाठी 3690 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. तसेच नवीन अर्थसंकल्पाच्या पुढच्या कालावधीमध्ये 2100 रुपये देण्याबाबतचा सकारात्मक विचार करण्यात येणार असल्याची माहितीही आदिती तटकरेंनी दिली. त्यामुळेच या महिन्यात 1500 रुपयांचा लाभ महिलांच्या खात्यात वितरित.
खरं तर अशा पद्धतीच्या चुकीच्या पद्धतीनं बातम्या काही वर्तमानपत्रामध्ये आलेल्या आहेत. माझ्याही नावाचं त्याच्यामध्ये कोट करण्यात आलेलं आहे. मी खरं तर सकाळी वाचल्यानंतर मलाही आश्चर्य झालं, कारण जी इंटरव्ह्यू मी कधी दिलीच नाही आणि जो संवाद कधी अशा पद्धतीनं औपचारिक झालाच नाही, त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं एका वर्तमानपत्राने ती चुकीची बातमी दिलेली आहे. लाडकी बहीण योजना अतिशय बारकाईनं आम्ही राबवलेली आहे. साधारणपणे 2 कोटी 40 लक्षपेक्षा अधिक महिलांपर्यंत आज या योजनेचा लाभ पोहोचत आहे आणि ही योजना सुरू झाल्यापासून त्याची चांगल्या पद्धतीनं स्क्रुटिनी करणं, 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारे, 1 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या माता भगिनींचे फॉर्म भरून घेणं, ते ऑनलाईन करणं, आधार सीडिंग करणं, अशा पद्धतीनं ते केलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे कुठेही स्क्रुटिनी ही 2.5 कोटी महिलांची किंवा लाभार्थ्यांची होणं हे शक्यही नाहीये आणि ते करणंही नाहीये, कारण आज त्या महिला 5 महिन्यापासून लाभ घेत आहेत एक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणाची जर तक्रार त्या संदर्भामध्ये पुढं मागं कधीही, म्हणजे आज मी आमदार म्हणून आपल्या सर्वांसोबत संवाद साधत आहे, मंत्री म्हणून मी त्या विभागाचं काम केलेलं आहे, पुढं मागं कधीही त्या संदर्भातली कुठली स्पेसिफिक तक्रार जर आली तर त्या संदर्भातला जो काही तेवढ्या पुरताची स्क्रुटिनी करण्याचा, म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या XYZ जिल्ह्यातल्या 100 लाभार्थ्यांबद्दल जर तक्रार झाली तर त्या 100 लाभार्थ्यांपुरतं ची चौकशी करायची किंवा नाही हा सुद्धा, किंवा स्क्रुटिनी करायची किंवा नाही हा सुद्धा निर्णय हा शासन जर तशा पद्धतीचं कधी काही घडलं किंवा आलं तर त्या संदर्भामध्ये घेण्यात येईल. कुठेही स्क्रुटिनीचा विषय येत नाही. लाभार्थ्यांना त्यांच्या त्यांच्या जो काही लाभाचं वाटप आहे किंवा DBT आहे हे ज्या वेळेला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या मंत्रिमंडळामध्ये किंवा मीटिंगमध्ये ज्या वेळेला तशा पद्धतीच्या सूचना दिल्या जातील त्या पद्धतीनं पुढचं DBT हे निश्चितपणाने होईल.
काही तक्रारी आतापर्यंत आल्या आहेत का की निकषाबाहेर काही लाभार्थी आहेत या संदर्भात?
मी माझ्या कार्यकाळामध्ये तर तशा पद्धतीची एकही तक्रार कधी आलेली नाही. आता आचारसंहितेच्या या मधल्या 1.5 महिन्याच्या 2 महिन्याच्या कालावधीत काही आल्या असतील तर त्या संदर्भातली मला काही माहिती नाहीये. पण तक्रारी आल्या तर त्याचं कशा पद्धतीने त्या स्क्रुटिनाइज करायच्या याचा निर्णय जो आहे ते शासन आणि जे संबंधित विभाग आहे ते त्या पद्धतीनं करतील. पण अशा पद्धतीची तक्रार ही कुठेही विभागाकडे मी त्या ठिकाणी पदावर असताना तरी प्राप्त झाली नव्हती.
गाडी असलेल्या महिलांना
नाही, ह्या ज्या सगळ्या आहेत या अफवा पसरवल्या जात आहेत. शेवटी कुठले निकष कशा पद्धतीनं लावले जातील, कशा पद्धतीनं बदलले जातील, कशा पद्धतीनं कुठली जर एखादी तक्रार आली तर त्या संदर्भातली कशी स्क्रुटिनी केली जाईल हा निर्णय शासनाचा आणि विभागाचा राहतो. त्याच्यामुळे अद्याप तरी त्या संदर्भामध्ये कुठेही चर्चा नाही, अद्याप त्या संदर्भामध्ये कुठेही चौकशी किंवा कुठेही त्या संदर्भातली कारवाईचा विषय झालेला आहे.
एका घरातल्या दोन बायकांनाच फक्त लाभ मिळू शकतो अशा संदर्भातला नियम.
अशा संदर्भातला नियमही नाहीये. आपण जर GR मध्ये बघितलं तर 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारे, रेशन कार्ड त्यांचं पिवळं किंवा केशरी किंवा उत्पन्नाचा दाखला असणारे, अशी सगळी स्क्रुटिनी होऊन आम्ही सुरुवातीपासून एक गोष्ट म्हणत आलो की 2.5 कोटीपर्यंत लाभार्थी हे मॅक्सिमम असू शकतात. आणि त्या पद्धतीनं जर आपण बघितलं तर रजिस्ट्रेशनमध्ये सुद्धा आम्ही शेवटचं DBT 9 ऑक्टोबरला ज्या वेळेला केलं त्यावेळेला 2 कोटी 34 लाख महिलांना आम्ही DBT केलेलं होतं. म्हणजे साधारणपणे त्या आकड्याच्या आपण जवळपास आहोत. त्यामुळे त्या पद्धतीनं आपण हे केलेलं आहे. मला वाटतं मुख्यमंत्री मोदी यांनी ज्यावेळेला शपथ घेतली त्या दिवशी सुद्धा पत्रकारांसोबत संवाद साधताना काही वर्तमानपत्र आणि पत्रकारांनी त्या संदर्भातली त्यांना विचारणा करण्यात आली, त्यावेळेला त्यांनी हेच सांगितलं की जे बजेट सेशन होईल, पुढचं बजेट सेशन होईल, त्यामध्ये जे 2100चा लाभ हा महिलांना आम्ही आमच्या मॅनिफेस्टोमध्ये कबूल केलेला आहे त्या संदर्भातली जी काही योग्य ती घोषणा आहे ती केली जाईल. आत्ता 1500चा लाभ आहे आणि जे लाभार्थी आहेत, जे व्हेरीफाईड झालेले आहेत, ज्यांना गेल्या महिन्यांपासून लाभ मिळत आहे त्या पद्धतीनं त्यांना मिळत राहील.
एकूणच या योजनेसंदर्भात विरोधक आता पुन्हा एकदा आक्रमक होताना बघायला मिळतात, टीका टिप्पणी करताना बघतायत की आता निवडणुका झाल्या आहेत, आता या संदर्भात अनेक खरं तर नियम जे आहेत ते लागू करण्यात येतील अशा संदर्भातले आरोपही होत आहेत.
एक तर विरोधकांनी सुरुवातीपासूनच या योजनेवर टीका केली. ज्या वेळेला 28 जून रोजी ही योजना जाहीर झाली त्यावेळेला सुद्धा त्याच्यावर टीका करण्यात आली. स्वतः त्या योजनेवर टीका केली की 1500 दिल्यावर मग राज्याचं काय होणार, राज्य खपाट्याला जाईल, आर्थिक व्यवस्था बिघडेल. आणि त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये निवडणुकीला ते 3000 महिलांना देणार दर महिन्याला, अशा पद्धतीची खोटी घोषणा करण्यात आली.
बरं
महिलांनी, लाडक्या बहिणींनी 3 लाडक्या भावांना साथ दिली आणि जे जे त्यांच्यासाठी योग्य पद्धतीचे निर्णय किंवा लोकउपयोगी योजना राबवलेल्या आहेत त्यांच्या पाठीशी ते उभे राहिल्या.
लागेल.
त्यामुळे आता विरोधक काय बोलतात याला फारसं काही महत्त्व राहिलेलं नाही. आमच्यामध्येही राहिलं.